तर हॉस्पिटलमध्ये आम्हाला शूट करू दिलं नाही म्हणून बाहेर आलो. तर सुगंध पण मस्त सुटलाय. तर माझी जरा तब्येत बिघडली, डोळे आणि डोकं दुखतंय म्हणून आज मी हॉस्पिटलला चालले. तर हे पहा, इकडे वीट भट्ट्या चालू झाल्यात. घोडेगावचा बाजार आहे. तर आधी आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन येतो आणि मग बाजारात जाऊया. तर हॉस्पिटलमध्ये आम्हाला शूट करू दिलं नाही म्हणून बाहेर आलो. तर आता आम्ही बाजारात चाललोय.
हां.
गाडी.
30ला पावशेर. काय मिक्स देऊ चना वाटाणा?
30ला, 30ला. त्या मिरच्या
चला बारीक बटाटे मिरच्या 20 रुपये.
गुलाबीच द्या.
गुलाबी देऊ, बोला ना तुम्ही. दोन कलरचे दोन द्यायला बघतो फक्त, बाकी काय नाही.
नको.
नाही.
नाही, मला आवडत.
तुम्ही जे मागाल ते देणार.
आता मसाला
घे.
ठीक आहे तुम्हाला खायला.
तीसचं देऊ सगळा.
होय, कसं पावशेर आहे?
130, 130चा सगळा.
कसं आहे?
तेवढेच राहील पावशेर आणि हे बारीक आहे मग. पावशेर.
तर आता आमचं सगळं धुवून झालंय, आता घरी चाललोय आम्ही. तर आम्ही आताच घरी पोहोचलोय आणि मी यायच्या आधी जायनी चूल पेटून आणि भात करून ठेवलाय. तर मी आता हे फटाफट झिंग्या साफ करून घेते. तर हे बघा असं साफ करायला लागतंय. त्यात मी आधी डोकं काढलंय आणि हे पाटणीवरचं खवल काढून घेते. तर ह्याच्या पाटणीत असं काळं काळं धागवानी असतंय, ते काढते मी. तर हे बघा, हे असं काढून घेते. तर अशाच प्रकारे सगळं साफ करून घेते झिंग्या पटापट. हे झालं साफ करून आता. तर ह्या चांगलं धुवून घेते आता. तर ह्या मी डबल एकदा धुते. तर कोळंबी धुवून झाली, आता कांदा आणि टोमॅटो कापून घेते. कांदा कापून झाला, आता टोमॅटो पण कापून घेते. कोथिंबीर पण लगेच कापून घेते. आज मी कोळंबी बनवणार आहे माऊली काळा मसाल्यात. तर आज गरम मसाला नाही घेतला, आज काळा मसालाच घेतला आहे 1.5 चमचा. आणि कढई चुलीवर ठेवून घेते. तर कढई तापली, आता तेल टाकून घेते. तर तेल तापले, आता कांदा टाकून घेते. कांदा परतून झाला, आता आलं लसूण पेस्ट टाकून घेते. तर टोमॅटो पण टाकून देते.
आता माऊली काळा मसाला टाकून घेते. तर माऊली काळा मसाला बघा किती मस्त दिसतंय. त्याच्यात मी कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट टाकली. आता कोळंबी टाकून घेते. तर हे चांगलं मिक्स करून घेते. तर ह्याच्यात मीठ पण लगेच टाकून घेते. तर हे बघा काळ्या मसाल्यात बनवले, किती मस्त दिसतंय. तर सुगंध पण मस्त सुटलाय. तर हे झालंय, आता कोथिंबीर टाकून घेते. तर हे झालंय, आता उतरवून घेते. किती मस्त दिसतंय. तर आता खूप वेळ झाला, आता जेवून घेते. तर या जेवायला. तर आता थंडी सुरू झाली म्हणून गरम गरमच बरं खायला. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.